Hi hello सर्वांना, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे संक्रांत, तर संक्रांतीच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा आणि सर्वांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज आता संक्रांतीचा आता ओवसा घ्यायला वगैरे जायचं होतं मंदिरामध्ये, त्यासाठी मी सगळी तयारी करून ठेवली होती, स्वयंपाक वगैरे रेडी करून ठेवला होता आणि त्याचबरोबर पूजेचं ताटही तयार करून ठेवलेलं. ते इथे पाहू शकता आज पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे. ते इथे आमटी पोळ्या भजी वगैरे पापड वगैरे भात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या माझ्या. आणि देवासाठी नैवेद्य काढायचा होता. एक नैवेद्य तर तुम्ही पाहिलाच असेल की मंदिरात जाण्यासाठी एक मोठा नैवेद्य बनवलेला आहे, कारण तिथे 2-3 देव आहेत म्हणून. आणि हे दोन नैवेद्य, एक मंदिरातल्या तुळशीसाठी आणि एक माझ्या घरातल्या देवांसाठी. तर इथे मी तयार करून घेते आणि त्यानंतर जाणार होते मंदिरामध्ये. तर सगळं माझं आवरलं होतं ऑलमोस्ट, फक्त चुडे वगैरे घालायचे या गोष्टी राहिलेल्या आणि माझी स्वतःची बेसिक तयारी राहिलेली. तर आता म्हटलं ते करून घेऊयात, पण त्याच्या आधी कसं बाहेर जाण्याच्या आधी बाहेरची सगळी तयारी करून घेतली म्हणजे आपल्याला आवरण्यासाठी पूर्ण वेळ मोकळा भेटतो आणि कोणतीही गडबड होत नाही, हे आवरायचे ते आवरायचं राहत नाही. तर त्यासाठी तर आता इथे मला सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट काम होतं ते म्हणजे चुडे माझे मलाच घालायचे होते आज, कारण इतर वेळेस कसे आईकडे जाते त्यामुळे आई घालते, तर ह्यावेळेस माझे मलाच घालायचे होते. तर आता इथे मी असे पागळून घेतले नॉर्मल आणि मध्ये कट देऊन असे त्याला चिमटा देऊन सुकवले, कारण मला एकटीने हातात घालून जॉईन करायला तर शक्य होणार नव्हतं, म्हणून मी आधी बाहेरच जॉईन करून घेतले आणि नंतर हातामध्ये घातले. असेही जात होते मला डायरेक्ट चुडे, पण म्हणतात तसं घालू नये. गेल्या वर्षी तर अक्षरशः मी तसेच घातलेले, मला माहीत नव्हतं म्हणून. नंतर मला आई बोलली तसं नसतं घालायचं वगैरे गेल्याच्या गेल्या वर्षी ज्यावेळेस हिंदवी लहान होती त्यावेळेस. तर मी आणि आमच्या इथे हे चुड्यांना खूप मान आहे, या दिवशी चुडे घालून ओवसलं जातं देवांना. तर इथे मी अशा प्रकारे आधी सगळे चिमटा वगैरे लावून घेतले आणि माझा हात छोटा असल्यामुळे पटकन असे जातात, पाहू शकतात लगेच जात होते हातामध्ये. आणि त्यासाठी मी आधी फक्त एक एक पाटी बांगडी घातलेली, बांगड्याही नव्हत्या पुढच्या घातल्या कारण मला घालता आले नसते चुडे म्हणून. आणि त्यानंतर चुडे बांगड्या वगैरे घातल्या तर पाहू शकता हात किती सुंदर दिसत होता. आणि त्यानंतर असं माझी साडी वेअर वगैरे करून झाली आणि हा असा माझा आजचा लुक आहे.
त्यानंतर आम्ही निघालो मंदिरामध्ये ओवसण्यासाठी. मंदिरामध्ये ओवसण्यासाठी मी मग आता एकटी तर जाऊ शकत नव्हती, मुलांना सुट्टी होती स्वराजला तर, आणि मग हिंदवीला घेऊन गेले असते तर स्वराज परत बोलला असतं मी एकटा बसून काय करू, म्हणून दोन्ही पोरांना घेऊन गेले. पण मग दोघेही पाहू शकता कसे पळत आहेत नुसते. त्यांची धावपळ वेगळीच असते. कधी कुठली गोष्ट करायची म्हटली की ह्यांचा उत्साह अति असतो, माझ्या आधी पुढे असतात. आता इथे मंदिरात पाहू शकता, इथे मंदिरात आलेले आहे तर किती गर्दी आहे, म्हणजे एवढीही गर्दी नव्हती आज, नाही तर ही गर्दी पूर्णपणे पाठीमागे जेवढा मंडप दिसतो त्या मंडपाच्या बाहेरपर्यंत गर्दी असते. जो मला उशीर झाला असता तर मी जवळजवळ 1च्या दरम्यान आले होते मंदिरामध्ये, त्यामुळे मला ॲटलिस्ट फक्त अर्धीच गर्दी मिळाली. त्यामुळे आता इथे लाईनमध्ये उभे राहिलेले आहे, पाहू शकताय. म्हणजे आणि मस्त अशा नटून वगैरे आलेल्या बायका, खूप छान वाटत होतं बघायला, खूप मस्त वाटतं. आणि कारण स्त्रियांना म्हणजे आमच्या इकडच्या जरी स्त्रिया, आमच्या इकडच्या साईडला तरी स्त्रिया फक्त संक्रांतीच्या दिवशी भरपूर नटून घेतात, कारण कसं एकच वार भेटतो आणि लग्न वगैरे काय कोणाचं असेल त्यावेळेसच, इतर वेळेस तर आपलं आहे रांधावाडा उष्टी काढा, मुलं घरात असतात, त्यामुळे मुलांमुळे तर कुठे बाहेर जास्त जाऊ शकत नाही. आणि घेऊन जायचं तरी सगळं म्हणजे आधी त्यांची केअर घ्यायला लागते की बाबा हे राहिले ते राहिले, त्यांचं हे भरा त्यांचं ते भरा, आणि त्या सगळ्यामध्ये आपल्याला नटणं मोडणं कुठे विसरूनच जातो. म्हणजे पटकन डेली वेअरचे ड्रेस घालायचे, केसांची पोणी वगैरे बांधायची की निघालो. पण आजच्या दिवशी कसं नवीन साडी वगैरे मेकअप वगैरे छान असा करून मस्त सगळ्या सुवासिनी आलेल्या होत्या. आणि ते पाहू शकता आतमध्ये आता लाईन आलेली आहे. आणि कृष्ण यांना ओवसलं जातं. काही स्त्रियां म्हणजे हे करतात, फक्त दिवा वगैरे लावतात. तर मी इथे दिवा वगैरे लावून घेतला फक्त, जे विठ्ठल रुक्मिणीच्या पाशीच दिवा वगैरे लावला, अगरबत्ती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लावून घेतल्या. नैवेद्य मी दोन्ही ठिकाणी ठेवला, एक विठ्ठल रुक्मिणीजवळ आणि एक राधाकृष्णांच्या इथे. आणि त्यानंतर मग मी बाहेरच्या साईडला एक सेपरेट नैवेद्य आणलेला, घरी बनवलेला पाहिलाच असेल तुम्ही तुळशीसाठी, तर तो तुळशीचा तुळशीसाठी देऊन आधीच ठेवून आलेले. ओवसून झाल्यानंतर सगळ्यात पहिली गडबड होती ती माझी विडे मांडायची. इथे पाहू शकता एक छोटा मुलगा आलेला आहे, पेपर पाहिजे का विचारायला, म्हणजे झालं असेल त्यांचं ओवसून वगैरे त्याच्या मम्मीचं त्याच्या.
ए स्वराज धर.
नंतर पेपर राहिला असेल, बोलले असेल, मग देऊन वगैरे असं काहीतरी असेल. तर तो आलेला होता त्याला पण मी इथून माझ्या घरून मी रुमाल आणलेला, तर त्यामुळे मी त्या रुमालावरच माझे विडे मांडले. ते इथे पाहू शकता अशा पद्धतीने विडे मांडून वगैरे झाले. आणि नंतर आमच्या इथे ह्या 5 सवाष्णी 5 विडे अशा ओटीत देतात.
तर रामाचा वौसा सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात वौसा कुणाचा. आणि मग आपण आपल्या म्हणजे मिस्टरांचं नाव घेऊन सांगायचं किंवा उखाण्यामध्ये नाव घ्यायचं, अशी पद्धत आहे. आणि जे डोक्यामध्ये भांगामध्ये जे गुलाल भरतात त्यावेळेस म्हणतात रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मोजन्मीचा वौसा असं बोलून डोक्यामध्ये कुंकू लावलं जातं. तर हे आमच्या इकडची प्रथा आहे. तर त्या पद्धतीने असं आम्ही म्हणजे केलं. आता इथे मला 5 सवाष्णीने 5 विडे ओटीत टाकले. ॲक्च्युली हे मंदिरात घेण्याचं कारण एकच की मंदिरात कसं देवाच्या गाभाऱ्यात ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि घरी गेल्यानंतरही काही जणी घेतात, पण घरी गेल्यानंतर प्रत्येक सवाष्णीला बोलवा, त्यांना वेळ लागतो यायला वगैरे. मग त्यापेक्षा बेटर होतं की मंदिरात घ्यायचं. आणि मंदिरात एवढ्या मुबलक स्त्रिया भेटतात, म्हणजे बोलवेल तेवढं कमी आहे, लगेच येतात आणि पटकन. तर इथे पाहू शकता असं भांगामध्ये आता आम्ही दोघींनीही कुंकू भरलेला आहे. आणि त्यानंतर ओवसा दिलेला आहे ओटीमध्ये अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने हे सगळं होतं संक्रांतीचा सण साजरा आमच्याकडे. तुमच्याकडे कसं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर आता मी घरी आले आणि संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू वगैरे पण काही जणी ठेवतात, पण मी संक्रांतीच्या दिवशी जे हळदी कुंकू ओशामध्ये असतं ते मी येताना तिथेच वाटून येते थोडंफार 5 सवाष्णींना. आणि तिथल्या तिथेच म्हणजे कसं देणंही होतं, घरी येऊन बोलवत बसण्यापेक्षा डायरेक्ट तिथे भरपूर जणी असतात आणि म्हणजे आमच्या आजूबाजूच्याच आहेत, काही असं लांबच्या नाही, ज्यांना बोलवणार त्याच असतात. मग ते घरी बोलवताना कसं प्रत्येकाची मुलं असतात, घरीचं काम असतं या दिवशी, आणि या दिवशी कसं पोळ्यांचा वगैरे स्वयंपाक असतो, त्यामुळे प्रत्येक लेडीजला घरी तर काम असतंच, मग त्याच्यामुळे प्रत्येकीची गडबड असते. तर काही वेळ जो मिळतो तो फक्त इथेच मिळतो, तर मी इथेच हळदी कुंकू वगैरे देते मग. आणि त्यानंतर मी ओसे ओटीत घेतल्यानंतर एक विडा जो असतो तो तुळशीसाठी ठेवतात, तो विडा तुळशीला दाखवला, त्याचबरोबर नैवेद्य ठेवला तुळशीला आणि तिथून पाया पडून वगैरे थोडेसे फोटो काढले आणि निघालो घरी. तर असं ताट आहे.
हा, ते पप्पांना सांग नाही तर. हा,
बघा एकदा चेक करा.
ए ही एकच बॅग आहे? होय, एकच बॅग आहे.
3-4 आहे.
आणि मग पप्पा कुठे आहेत?
पप्पा गेले ठेवायला.
मग ही पण दे ना उमेश, आईच्या हातात कुठे देतोयस?
चला घेतलं का?
हा, केला केला.
केला का नाही?
हे काय?
बसून येऊ.
हा, चल चल चला चल. ए चला पोरींनो चला. हाय हाय, माझ्या हाय की लक्षात धरले की मी हाताला.
तर इथे आता आई पप्पा चाललेले आहेत एक महिन्यासाठी फिरायला, भारत दर्शनसाठी.
हम्म.
तर इथे आम्ही सोडायला चाललेलो. तर मुलांची पहा कशी गडबड चाललेली आहे नुसती. स्वराज तर खूपच हे चाललेलं, एक्सायटेड झालेला. मुलांना आई बाबा फिरायला निघालेत म्हणून त्यांच्यासोबत जायचे असा हट्ट चाललेला होता. कारण कसं इथं पप्पा वगैरे किंवा आई वगैरे कुठे चालले की जातात पटकन घेऊन, तर त्यामुळे आजही मुलांना वाटत होतं आम्हाला घेऊन जावं त्यांनी.
स्कार्फ गोळ्या वगैरे घेतल्या का त्या दिवशीच्या? दिल्या ना. स्वराज पण त्याला
स्वराजला खूप म्हणजे मग आईसोबत जास्त फिरलेला आहे तो, त्याला आईचा खूप वेगळाच लळा आहे. त्याच्यामुळे त्याला मग आई कुठे चालली की त्याला असं वाटतं मलाही घेऊन जायला पाहिजे. कारण इतर वेळेस आई कशी गावी वगैरे चालली तरी स्वतः त्याला घेऊन जायची, त्याच्यामुळे त्याला ती सवय लागलेली आहे. तर इथे म्हणजे गाडीला ओवाळून वगैरे घेतलं, गाडीची पूजा वगैरे करून घेतली, त्याबरोबर श्रीफळही वाढवायचं होतं. तर इथे आमच्या इथले महापौर जे आहेत ते श्री जयवंत सुतार जी यांच्या हस्ते हे सगळं करण्यात आलेलं होतं. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही पूजेने केली जाते, त्याचबरोबर श्रीफळ वाढवून केलं जातं, त्याच पद्धतीने इथे पण केलं गेलं.
म्हणून खाली नाही. थांब बाळा, थांब थांब. मोरया मोरया जय. थांब बेटा. मोरया. जाऊ पप्पा. ये इकडे, आपण इथून इथून काढूया इकडे. अरे रे रे रे.
तर आता इथे सर्वांचं म्हणजे असं थोडे थोडे असे फॅमिली पिक काढायचं चाललेलं, कारण हॅपी जर्नी स्टेटसला ठेवण्यासाठी. तरी सुतार साहेबांनी त्यानंतर त्यांचं मनोगत जरा व्यक्त केलं. त्याचबरोबर प्रवाशांना जे आता चाललेले आहे ट्रिपसाठी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांचं म्हणजे कौतुकही केलं, व्यवस्थित जा, काळजी घ्या एकमेकांची प्रवासामध्ये असं. तर असं सुतार साहेब आमच्या इथले ना खूप असं म्हणजे छान व्यक्तिमत्व आहे आणि आता सध्या ते नवी मुंबईचे महापौर आहेत, पण कुठलाही गर्व नाही आणि एकदम शांत स्वभावाचे आहेत असे हे.
हे आई नीट जा, बाय बाय. पप्पा व्यवस्थित जा, हॅपी जर्नी दोघांना पण, नीट जा, काळजी घ्या, काळजी घे, काळजी घे.
बाय कर आईला, आई गेली बघ.
हा जावा बसा. नको तू सीट, ह्याचं मगासपासून एक सीट दाखवून येऊ, सीट दाखवून येऊ.
आतमध्ये बाळा गर्दी आहे, ओरडतील, बाकी काय
जा आता ये, जा जाऊन, जा आता ये, जा जाऊन, बाय बाय कर आता, नीट जा. हे काय इथे सोनू गेला वरती.
जवळ घे ना फोन. हेच आईना सोडायला आलो होतो, झालंय बसवून, बाकीचं आहेत एक दोन तीन.
ते हे तरी बरे आहे का, पाचशे लय कंजेस्टेड आहे.
आता ग बाई खोल की. आणि सोनू वरती जाऊन बसले का काय नुसतं त्याला लाव खोलायला.
चढायला व्यवस्थित. हा मग काय नाही टेन्शन.
येत आणि पाचच.
हा
हा तसं करायचं.
हा तसं
रडतय का काय?
हळू की जरा.
हो.
जात
ज्ञानू बाय कर आईला.
तेव्हा आई पप्पांना बाय बाय करा.
त्यानंतर आम्हाला एकाच गोष्टीची काळजी वाटत होती, ती म्हणजे वरची सीट होती आणि वरची सीट चढायला उतरायला जरासा त्रास वाटतो, म्हणून माझं म्हणजे सांगत होतो आम्ही जा व्यवस्थित वगैरे, घ्या काळजी वगैरे. त्यानंतर आम्ही इथे आलो होतो माधुरीच्या घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी. आईने तिच्यासाठी पुरणपोळीचा डबा दिलेला होता, तो देण्यासाठी. तर इथं मुलांचं छान असं एन्जॉय चाललेलं. तर तुम्हाला कसा वाटतो आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.